तर मित्रांनो आजच सपोर्ट करा, आजच लाईक करा, आजच कमेंट करा.
मुंह से सुपारी निकल के बात कर.
सुपारी नाही रे हो, इज्जत ठेव थोडी, लय इज्जत आहे आपली.
तर आपल्या भाऊने बार खाल्लाय. <laughs> काय खाल्लंय?
राग बी घेऊन नका देऊ. आला बी तर काय करणार, कमेंटला दोन तीन शिव्या शिव्या नाही द्यायच्या बरं का. शिव्या सहन नाही होत आपल्याला, आपण लय बाहेर माणसं, तू ओळखत नाही यार मला. केस पाहिले का आपले कसे मागून पाहून.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा आपल्या एका ब्लॉगमध्ये. तर खूप दिवस झाले ब्लॉग नव्हते, आपल्या युट्यूब चॅनलला आपली अपडेट नव्हती. तर आज आपण आलोय chatrapati sambhaji nagar. तर आज मला वाटलं की ब्लॉग टाकावा, की आज खूप दिवस झाले आपण ब्लॉगच टाकला नव्हता. आणि खूपशा लोकांचे मला कॉल येत होते की भाई ब्लॉग खूप दिवस झाले आले नाही, तर आज आपण ब्लॉग बनवलाय. तर आज आपल्या संग आपला लहाना भाऊ Rutik Kotkar. तर आपल्या संग आज आपला भाऊ Rutik Kotkar पहिल्यांदा आपल्या ब्लॉगमध्ये घर घर भरणीच्या ब्लॉगला त्याला आपल्याला ब्लॉगमध्ये घ्यायचं होतं, पण भाऊ आपले घाईत होते, निघून गेले. तर त्यामुळं आता आपला भाऊ आपल्या संग आहे, हा आपला एकदम जीवाचा तुकडा आहे. तुम्ही माझ्या जुन्या रील बघितल्या पण असेल, त्यामध्ये यांनी कॅरेक्टर केलंय. तर भाऊ काय वाटतंय आज तुला?
एकदम भारी वाटतं. भाऊला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि ते बेल आयकन जे असतं ना त्याला असं बुक्का मारून फेका, काही करा, लात मारा, पण त्याला लागलंच पाहिजे घंटा.
तर आपला भाऊ पण एकदम खतरनाक कॉमेडियन आहे. त्याची कॉमेडी म्हणजे एवढी जबरदस्त असते, त्याला पण आपण लवकर मार्केटमध्ये आणणार आहे. तर थोड्याच दिवसात तो पण आता मार्केटमध्ये उतरणार आहे. तर मग थोडी कॉमेडी पब्लिकसाठी.
अरे कॉमेडी बिमेडी आता कुठं, अरे आंघोळ बिंघोळ करून या नंतर करू.
<laughs> आम्हाला नाही केली.
अरे त्यांना म्हणतोय मी केली भाऊ.
आणि आपल्या सांगा आपला दुसरा भाऊ आहे, आपला इथला भाऊ आहे. तर भाऊ काय सांगशील भाई आपल्या पब्लिकला?
हॅलो, हाय. आपल्या पब्लिकला एवढं सांगू शकतो का, जो आपला भाऊ आहे, जो आपला दादा आहे वाल्मिक भाऊ, खूप चांगलं काम करतोय आणि चांगल्या कामासोबत अं, चांगलं काम करतोय.
चांगल्या कामासोबत चांगलं काम करतोय, प्लस वन चांगलं काम करतोय.
तर याच्या हा <laughs> तेच तेच तेच. तर मग तेच भाऊ भाऊचं व्हिडिओ व्हिडिओला लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा, बस.
आणि शेअर पण करतो.
शेअर पण करत जा बरं का.
आणि आपण आता आलो होतो, आपलं खूप ऊन होतं, तर आपण आता लिंबू पाणी प्यायला आलोय. तर आपण भाऊच्या दुकानावर आता लिंबू पाणी पिलंय. तर आपला भाऊ भाऊ आपलं दुकान कुठं आहे?
आपलं बस स्टँड रोडला आहे.
बस स्टँड रोडला भाऊचं दुकान आहे. तर तुम्ही पण या इथं लिंबू सरबत प्या. भाऊने आपल्याला लिंबू सरबत बनवून दिलंय.
टेस्ट एकदम रावत. शिकंजी म्हण त्याला,
शिकंजी बोलतात का?
शिकंजी शिकंजी.
शिकंजी आण.
तर आता आपण शिकंजी वगैरे पिणार आहे, शिकंजी वगैरे पिऊ. आणि मेन मुद्दा म्हणजे आता आपला जो भाऊ आहे अमोल अतुल सोनवणे, तो आपल्याला त्याच्या आपल्या गाडीची चावी तो विसरून गेला होता, त्याच्या बस स्टँडला तिथेच सोडून दिली त्यांनी. आपण आता ती गाडीची चावी, आपण दुसरी गाडी घेतली, तर आपण आता ती गाडी घ्यायला, गाडीची चावी घ्यायला चाललोय. सरबत वगैरे पिलाय आता आपण, आपली गँग आता निघणार आहे आपण. चलो.
तर आपल्या भाऊने बार खाल्लाय. <laughs> काय खाल्लंय?
अरे सोशल मीडियावर कॉन्ट्रोवर्सी होऊन जाईल वाल्मिक.
काय खाल्लंय भाऊ?
अरे ते त्याने ते हे दिलं मला, काय म्हणते त्याला ते काय रे ते?
बार सुपारी.
नाही नाही रे, बडी झोप आणि ती साखर नाही.
मग काय खोटं बोलतोय.
अरे यार
आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये खूप असे स्टॅच्यू जे बघण्यासारखे,
खरं जाऊ शकतो ना आपण.
तर तुम्ही बघू शकता. आता इथं आपल्याला पहिला स्टॅच्यू लागलाय. ऋतिक भाऊ सिग्नल तोडायच्या बेतात आहे आणि आता यांनी सिग्नल तोडलेला आहे. वाव.
फक्त तुम्हाला जास्त टाइम वेट नाही करावा लागणार म्हणून.
अजून तुम्ही इकडे एक बघू शकता, हे जे सिद्धार्थ गार्डन, याला सिद्धार्थ गार्डन असं म्हणतात. छत्रपती संभाजीनगरचं खूप प्रसिद्ध गार्डन आहे. बस स्टँडला आपल्याला कोणतं सांगितलं होतं तुम्ही?
हा ठिकाणी ते मुरमुरे फुटाणे चणे.
तर मुरमुरे फुटाणे चेन्नई जिथं आहे का जिथं आपली गाडीची चावी ठेवल्या गेली.
अरे बा काय गर्दी.
हे छत्रपती संभाजीनगरचं बस स्टँड आहे.
अरे
अरे भाऊ किरकोळ आहे.
पुढे
आपण बस स्टँडला आलोय. तर हे आपलं बस स्टँड. तर आपण बस स्टँड वरून आपण आता इथून आपली चावी घेणार आहे. मग त्याच्यानंतर आपला वेगळा प्लॅन आहे बिर्याणी खायचा. मग आपण बिर्याणी खायला जाणार आहे आता इथून. मग आता बघू आपली आता आपल्याला चावी कुठं भेटते आणि कुठं नाही. आपल्याला आपल्या गाडीची चावी भेटली आहे. या भाऊने आपली गाडीची चावी सांभाळून ठेवली आहे. या भाऊचं दुकान आहे, तुम्ही पण या भाऊच्या दुकानावर या.
तर मित्रांनो आजच सपोर्ट करा, आजच लाईक करा, आजच कमेंट करा.
मुंह से सुपारी निकल के बात कर.
सुपारी नाही रे हो, इज्जत ठेव थोडी, लय इज्जत आहे आपली.
अब काय मग
आत्माराम आत्माराम तुकाराम भिडे.
आत्माराम तुकाराम भिडे. तर आपला भाऊ भाषा खूप प्रकारच्या बोलतो, तर एखादी भाषा वाई.
अरे लाज वाटते मला आधी.
हा एकदा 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 हा एकदा एकदा हा
अरे बाबा. भाऊ आता पुढं करू आपण काहीतरी.
काय काहीतरी
जेव्हा जेव्हा आपण कॅरेक्टर मध्ये घुसतो ना मित्रांनो, तेव्हा आपण कॅरेक्टर असं आपलं दाखवत असतो खुल्लं करून.
हा कसं खुल्लं करून म्हणजे कपडे काढून,
म्हणजे आता हे कसं मूड म्हणजे आपलं कॅरेक्टर हो, कॅरेक्टरला कपडे नसतात, कॅरेक्टरला एक दिशा.
मग काय असतं? तर आपल्याला दुसरा एक स्टॅच्यू लागलाय, तो तुम्हाला मी दाखवतोय. तर आपल्याला हा दुसरा एक स्टॅच्यू लागलेला आहे. हा स्टॅच्यू कुणाचा आहे? थांब एक मिनिट.
शाहू महाराजांचा आहे का? छत्रपती शाहू महाराज. हा छत्रपती शाहू महाराजांचा स्टॅच्यू आहे.
आलेलो आहे महाराष्ट्राची म्हणजे आपल्या छत्रपती संभाजी महाराज छत्रपती संभाजीनगरची फेमस बिर्याणी, म्हणजे तिथला चव एकदम अट्रॅक्टिव्ह असते. तर त्या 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 चवीच्या दिशेने आम्ही या ठिकाणी निघालेलो आहे.
चव एकदम अट्रॅक्टिव्ह असते. हा हा
तरी तुम्ही आम्ही जे चव घेतली समजा अजून घेतली नाही तर तुम्हाला सांगतो, आम्ही जेव्हा घेऊ ती चव तर त्या चवीचा तुम्ही आनंद घेण्यासाठी त्या दुकानामध्ये त्याच प्रकारे जा आणि त्याच त्याच रेटमध्ये खा.
खायची. हा
<laughs> म्हणजे आम्ही देऊ सत्तर रुपये प्लेट, तुम्ही द्यायच्या नव्वद रुपये प्लेट, हे चुकीचं. म्हणजे कसं भेदभाव नाही झाला पाहिजे, कारण की आम्ही आमच्या सबस्क्रायबरला आज सांगू इच्छितो का आम्ही जेवढं घेतोय तेवढं तुम्ही घ्या.
काय
काय लोक मोठ्यापणा करून राहिले, तुमच्यामुळे आमचा बी रेट वाढून जाईल. असं मित्रांनो राग नका येऊ देऊ, राग आला बी तर काही करू नाही शकत तुम्ही. हो पण नका येऊ देऊ, काय आलं फुकट राग. थांबा बाबा. तर मित्रांनो त्यांना दाखव ना आता रस्ता.
तर आता आपण चाललोय. हा रस्ता आहे.
तर हा बघा हॉटेल के पी इंटरनॅशनल, त्याच्या समोर सरळ जाणे. हे रस्ता एकदम भारी बरं काय, अट्रॅक्टिव्ह दिसतो थोडासा.
आता तुम्हाला जुळ्या बहिणी दाखवतो म्हणा आंबा अप्सरा.
हा मित्रांनो तुम्हाला एकदम जुळ्या जुळ्या बहिणी दाखवू का?
आंबा अप्सरा औरंगाबादची फेमस संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर या फेमस जुळ्या बहिणी आंबा अप्सरा. कुठे त्या कुठे त्या त्या?
कुठे
कुठे कुठे कुठे
काय भाई,
कुठे आहे भाई? अरे या गाडीवरच्या नाही रे, कुठे? अरे आता आलं बाई आपलं दुकान आलं.
कुठे
कुठे समोर हॉटेल आहे बाई,
कोणता?
अलीम शेख खलिया.
जाऊ दे ना, खाऊ दे ना. वाघ आहे आपण, आपण काही खाऊ शकतो.
अरे पण वाघ वाघ चालत नाही ना लोकायला, लोकायला कुत्रे लागते ना भुकणारे.
कोणतं हे का?
हा
तर आता आपण आपलं बिर्याणीचं दुकान शोधतोय आपण. आता कुठं चाललोय? किती लांब आहे भाई अजून दुकान?
कुठे इकडेच होतं ते फालो. अरे इथं लय फालुदा लय फेमस आहे बरं का भाऊ. पण
फालुदा नाही बिर्याणी खायची.
नाही इथं फेमस आहे.
हा सांगू राहिलो भाऊ,
हा
गाडी येते सगळेजण.
अरे कुठं खाते उन्हात आणा डस डस होईल.
हा
हा रोजा बिजा सोडल्यानंतर
हा इकडे लय अशी गर्दी अशी होती ना भाऊ, लाईट बीट अशी जायला.
गाडी नाही गाडी
केव्हा ते दाखव त्यांना लोकांना, दाखव दाखव. अरे बाबा लय भयान विषय भाऊ.
बॉम्बे बांद्रा.
हा कधी या खायला. ए कुठे ते आपलं?
हे काय इथं समोर समोर तर घे, हे काय
कुठे कुठे?
अरे इकडे दाखव, इकडे दाखव, लोकांना दाखव. आम्ही आलो आहे तर इकडं. अरे हे पाहिजे. अरे भाई सॉरी सॉरी.
अरे
बाबा अरे
बिर्याणी खाएंगे मागे पकड के छह रुपये कट चाय.
तर आपण बिर्याणी खायला आलोय आता.
बिर्याणी आहे भाई, बिर्याणी.
तर आपल्याला बिर्याणीचं दुकान भेटलंय, आता आपण बिर्याणी खायला चाललोय मध्ये. तर आता आपण आलोय मध्ये बिर्याणी खायला. उन्हातान्हाचं लय जाम होऊन जातं भाई माणूस. आता आपण बिर्याणी खाणार आहे. पहिले आपण पोटपूजा करू, मग आता पुढं जाऊ, मग आता पुढं बघू काय आहे काय नाही, मग तसं पुढचं मी तुम्हाला अपडेट देतो. ऋतिक भाई.
तर गाईज काय चालू आहे मग? जेवण बिवण केलं का नाही? जेवण बिवण टायमावर करत जा मित्रांनो. हे बघा, पोटाला खाशान तर जिवंत राहशान, जिवंत नाही राहिले तर
हा
मिशा कशा दिसते मग ते सगळं सोडा.
सोडा.
मिशा कशा आहे? तर मित्रांनो, ओ भाई काय
एक तारी एक बिर्याणी.
तू तुला तारी का
नाही, बिर्याणी टेस्ट करू. एक काम करू ना, पुरी बिर्याणी दो.
भाई? पुरी बिर्याणी दो. आम्ही खाऊ राहिलो भाऊ बिर्याणी. तुम्ही पण तुम्हाला जर खायचं असेल तर घरामध्ये पहा, उरेल असेल शिळे पाके भाजी भाकरी, औ रात्रीचे उरेल ते खाऊ शकता तुम्ही.
मसाला नाही ना त्याच्यात?
अरे भैया, थोड़ा मसाले वाली बिर्याणी लेके रहो.
तुम्हाला भूक लागली असेल तर टेन्शन घ्यायचं नाही. औ
मसाला नाही ना हो इसमें.
टेन्शन बिन्शन घ्यायचं नाही मित्रांनो, पोटभर जेवण करायचं. जर घरात नसन काही तर शिळेपाके बाजरीची भाकरी बिकरी शिळेपाके असन भाजी बिजी उरेल तर खाऊन घ्यायचं. काय नाही होत, खाऊन घ्यायचं. पोटाला पोटाला आधार पाहिजे मित्रांनो. त्या गोष्टी राग बी घेऊन नका देऊ. आला बी तर काय करणार, कमेंटला दोन तीन शिव्या शिव्या नाही द्यायच्या बरं का. शिव्या सहन नाही आपल्याला, आपण लय बाहेर माणसं, तुम्ही ओळखत नाही यार मला. केस पाहिले का आपले कसे मागू ना पाहून. हां चालून बाकी आता पाहू, आता पोट भरल्यावर बोलतो राव. आता ना भूक लागली, जेवण करू. हो.
तर आता आम्ही बिर्याणी खाल्ली आहे, तर सगळ्यात बोगस बिर्याणी होती.
बोलले आमच्यासोबत आले.
आता काय
तर मित्रांनो, हा साईबाबाचा प्रसाद आम्ही भंडाऱ्यावरून आणलेला आहे. तर तुम्ही पण या प्रसादाचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. अशा प्रकारचा हा प्रसाद. Rutik Kotkar ज्या ठिकाणी शिक्षण घेतलेलं लागो भाऊ विवेकानंद कॉलेज. तर त्या विवेकानंद कॉलेजमध्ये भावांनो मी बारावी पर्यंत शिक्षण केलेलं आहे. त्याच्यानंतर जे आहे ते थोडस स्थगिती आपण स्टॉप झालेलो आहे.
हे शिक्षण घेतलेलं आहे त्याच्यानंतर
तर त्याच्यानंतर मी हे काम करण्यात या का हे जे दिसतंय तुम्हाला कन्स्ट्रक्शन, या कामाच्या नादी लागलो.
त्याच्यानंतर तरी.
आणि या कामाच्या नादी जेव्हापासून लागलो मित्रांनो, देवाची कृपा नाही आहे पण काय सांगू तुम्हाला मित्रांनो, एवढी मेहनत केली, एवढी मेहनत केली, मेहनत करू कोणामुळे, आपल्या हातामुळे, आपल्या मेहनतीमुळे, असा विषय.
माझे स्वतःचे उपकार.